आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ बनवत आहे, आज जो मी काही लाईव्ह येत आहे ना, तो आता I P L आपलं येणारच आहे. ते I P एलच्या वगैरे आपल्याला जर टीमा वगैरे तर आपण मी तुम्हाला प्रिडिक्शन वगैरे देत असतो क्रिकेटचं वगैरे. तर तुम्ही जास्तीत जास्त माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा फ्रेंड्स, आणि मला सपोर्ट करा की जेणेकरून मला यूट्यूबवर काम करण्याची, तुम्ही जर माझा व्हिडिओ जर लाईक, शेअर, सबस्क्राईब केला तर मी व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन भेटणार आहे फ्रेंड्स. तुम्ही म्हणावं तसा तुमचा प्रतिसाद नाही फ्रेंड्स. तुम्ही जास्तीत जास्त माझा व्हिडिओ वगैरे शेअर करत जावा फ्रेंड्स. आणि तुम्हाला I P एलमध्ये मी टीमा वगैरे देणारच आहे. जर कोणाला टीमा वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही सांगा जावा की कमेंटमध्ये, बाबा मला अशी अशी टीम पाहिजे, ह्या ह्या ह्याची टीम पाहिजे असं सांगा जावा, तुम्हाला टीम पण दिली जाईल. आणि एकच तुमच्या सहकार्याची गरज आहे की मला तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा फ्रेंड्स. तुम्ही सपोर्ट वगैरे करत नाही, त्यामुळं मी पण व्हिडिओ बनवून बनवण्यासाठी थोडं हे होतं आहे. तुम्ही जर जास्त सपोर्ट केला तर मी व्हिडिओ बनवणार फ्रेंड्स. तर बस मला एवढंच बोलायचं होतं की तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ शेअर आणि सबस्क्राईब करत जावा, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा फ्रेंड्स, आणि मला यूट्यूबमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून द्या. Thank you.